मी संजय रामराव गाडेकर उर्फ बिट्टूबा प्रभाग क्रमांक बावीस ब मधून मी ओबीसी पुरुष प्रवर्गातून या ठिकाणी बावीस क्रमांकातून उभा आहे माझी निशाणी कपशी ही रासपची आहे माझे आजचे माझे नेते आहे हे आपले माझं जानकर साहेब यांच्या कपशीवर मी या ठिकाणी उमेदवारी लढवत आहे गेल्या तीस वर्षापासून मी या ठिकाणी कार्य करत आहे मागचे पंधरा वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं पंधरा वर्षापूर्वी मी शिवसेनेमध्ये काम करत असताना मला शिवसेनेने एक वेळ धावलेलं आहे त्यानंतर मी या ठिकाणी अपक्ष इलेक्शन मी उमेदवारी या ठिकाणी लढलेली दोन हजार दहामध्ये त्यावेळेस मला माझा वार्ड पण मिळाला नव्हता आणि मला शिवसेनेने तिकीट पण नव्हतं दिलं तरी मी दुसऱ्या वार्डामध्ये जाऊन उभा होतो तरी मी तीन क्रमांकावर मी चांगलं मतदान मला लोकांनी दिलं होतं आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार चौदापासून मी नरेंद्र मोदींच्या यांचा विचाराचा वारसा घेऊन मी या ठिकाणी प्रवेश केला होता पण या ठिकाणी नामदार जे अतुलजी सावे म्हणून जे पश्चिममधून आमच्या पूर्वमध्ये इलेक्शन लढण्यासाठी आले होते ते त्यांच्या वर्णामध्ये नगरसेवक म्हणून इलेक्शन लढलेले दोन हजार दहा त्या ब्रेडला दोन हजार पाच असतील किंवा दहा ते नगरसेवकाला पडलेले उमेदवार होते आमच्या पूर्वमध्ये आल्यानंतर त्यांनी आमदारकीला फॉर्म भरला नरेंद्र मोदींच्या चा, काळामध्ये दोन हजार चौदाला आणि आमच्या जनतेने ह्या वार्डातील आमचा हा जो पूर्वचा जो वार्ड आहे ह्या वार्डातून त्या माणसाला आम्ही आमदार बनवतो आम्ही इथं तळागाळातले कार्यकर्ते आम्ही तीस तीस पंचवीस पंचवीस वर्षापासून आम्ही इथं लोकांचं कार्य करतो आणि त्या माणसाच्या पाठीमागं आम्ही सर्व कार्य भक्कमपणे उभारून त्यांना तीनदा आम्ही या ठिकाणी आमदार बनवून आमदार बनवून तीनदा मंत्री बनवलं आणि ज्या वेळेस महानगरपालिका पंधरा वर्षापासून इथं लागली नाही सात वर्षामध्ये पोरांना सात सात वर्ष फौराना जे गेले आतापर्यंत हे वाढ भाजप शिवसेनेच्या युतीमध्ये हे शिवसेनेला जात होते आता कुठंतरी युती तुटली आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला भाजपचं तिकीट मिळत पण आमचा नेता नुसतं आम्हाला गोड बोलवत आता आम्हाला कळालं नाही आमच्या नेत्याच्या ने मनामध्ये काय आज की आम्ही पंधरा वर्षापासून ज्या माणसाच्या सतत आम्ही भाजपचा या ठिकाणी प्रचार केला या ठिकाणी भाजपचे कोणीही कार्यकर्ते नव्हते आम्ही पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी एक एक कार्यकर्ता जोडून ह्या माणसाला आम्ही दिला आणि त्या माणसाने आमचा आज हात केला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्या गोरगरीब कार्यकर्त्याच्या आमच्या पाठीमध्ये या माणसाने खंजीर खुपसलेला आहे आम्हाला अक्षर म्हणजे अतिशय वाईट वाटतं आम्ही ह्या पक्षामध्ये नरेंद्र मोदीचा विचार घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत होतो एवढं आम्ही दम आम्ही एवढं मोठं भाजपचं आम्ही जाळं पसरलं आणि आम्हाला माहित होतं आमचा घात या ठिकाणी होईल आणि आमच्या कार्यकर्ता डावलं आम्हाला वाटलं होतं हा गोरगरिबाचा पक्ष आहे पण हा पक्ष गोरगरिबाचा नाही हा पक्ष मला वाटतं याच्यामध्ये घोडे बाजार झालेला आहे जो सच्चा कार्यकर्ता इथं त्याचं नाव होतं त्याला तिकीट डावललं आणि ज्याचं बदनामी होती ज्या उमेदवाराची त्या उमेदवाराला इथं तिकीट देण्यात आलं हे कसं देण्यात आलं मी भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारणार तुम्ही हे जनतेला विचारा हे तिकीट कशामुळं त्याला दिलं त्याचं नाव नसताना आज माझ्यासारखा एक सच्चा कार्यकर्ता त्यांनी डावलला आणि आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे खरोखर काम करणारे कार्यकर्ते होते त्यांना टावललं आणि दुसऱ्या लोकांना या ठिकाणी तिकीट देणं झाले मला याचा मतलब मला म्हणजे मला स्पष्ट दिसतंय की याच्यामध्ये घोडे बाजार झालेला आहे काय घेऊन मी इथं लहानसा मोठा झालेलो आहे आज इथं चाळीस वर्ष गेले माझ्या आयुष्याची मला इथं माहिती चालेल समस्या काय इथं लोकांना काय पाहिजे मला याचा सर्व पाठ आहे आणि मी इथं सतत तीस वर्षापासून मी जनतेचं या ठिकाणी काम करतो जे पण लोकांच्या समस्या असेल मी त्याच्यावर काम करतो लोकांना काय पाहिजे तर रोड होते रस्ते होते डनीज होते सगळं पाण्याचे जे बी प्रश्न असेल लाईटाचे असेल कचराचे असेल आम्ही सगळ्या लोकांना जे पण म्हणजे लोकांना जे बी छोट्या छोट्या अडचणी त्याच्यासाठी मी काम केलेलं आणि ते विजन घेऊन मी अजूनसुद्धा जनतेचं मी एक आवडतं कार्यकर्ता आहे आणि आज माझ्या जनता माझ्या पाठीशी आहे आणि जनतेचा कोण आज माझ्या पाठीशी आज माझं पॅनल मी आज या ठिकाणी जाहीर करतो की माझं हे जे अपक्ष पॅनेल आहे जानकर साहेबांचं जा कपशी हे आज पॅनल माझं निवडून आण मी आज ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम सांगतो आज जे कॅबिनेटमध्ये त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही ह्या पूर्व मतदारसंघामध्ये या आणि इथं रॅल्या करा आणि तुमचं पॅनल निवडून आणा तुम्हाला लोक मतदान देते का हे बघा तुम्ही केलेलं काम तुम्ही जे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे डावललं याचं परिउत्तर उत्तर तुम्हाला जनता दिल्याशिवाय राहणार नाही जनतेला काय आव्हान आव्हान जनतेला मी एकच आवाहन करन पश्चिममधले सावे सावेसाहेब इथं आले तुम्ही निवडून दिलं मी तर तुमचा मुलगा आहे मी तुमच्या घरातलं आहे मी काम तुमचं करणार आहे आज इथं कोणी बी येतं मतदान मागतं गोडगोड बोलतं मतदान घेऊन मोठं होतं मग असं आम्हाला सोडून जातं आमच्या संघ दरवेळेस अत्याचार तो शिवसेनेमध्ये माझ्या संघ तोच अत्याचार झाला भाजपमध्ये माझ्या संघ तोच अत्याचार झाला मग विश्वास ठेवायचा कोणाचा हे आंबेडकरांचं विचाराचं हे जे संविधान जे लिहिलेलं आहे जे कार्यकर्ते जो काम करतो आज या संविधानावर हे जे जे चालतं तुम्ही याचा अपमान करून आज तुम्ही दुसऱ्या ज्या सच्च्या कार्यकर्त्याला डावलं तुम्ही एका नालायक एक माणसाला तुम्ही तिकीट देणं त्याचं काही नसताना त्यांनी सगळ्या लोकांची लुटमार केली सगळे लोक त्याला बदनाम करत आहे